शिरपूर शहरात खालचे गाव बौद्धवाडा इथं दुचाकीवर संशयास्पद फिरत असलेल्या तिघांना बनावट नोटा बाळगताना शहर पोलिसांनी जेरबंद केले त्यांच्याकडून चार लाख अकरा हजार रुपयांच्या बनावट नोटा दुचाकी मोबाईल असं ऐकून पाच लाख सेहेचाळीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय या कारवाईमुळे खळबळ माजली आहे दोन फेब्रुवारी रोजी पोलीस अधिकारी कर्मचारी पेट्रोलिंग करत असताना दुचाकी क्रमांक एम एच अठरा ऑब्लिक सी ओ पंच्याऐंशी सदुसष्ट संशयास्पद फिरत असताना तिघे जण आढळून आले त्यांची अंगझडती व बाग याची तपासणी करण्यात आली त्यात भारतीय चलनाच्या हुबेहुब दिसणाऱ्या पाचशे रुपयांच्या एकूण आठशे नोटा सापडल्या त्यांची किंमत चार लाख अकरा हजार पाचशे रुपये तसेच दहा हजार रुपयांचा मोबाईल सव्वा लाख रुपयांची दुचाकी असा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय पोलिसांनी अटक केलेल्या संशयितांची नाव पुंडे कुरपा समाधान पीरान सुभाष मोरे राहणार चांदपुरी तालुका शिरपूर रंगमल या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला याबाबत शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक केके के पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन अधिकची माहिती दिली माझा खंदेश न्यूज ब्युरो शिरपूर दिनांक 2 फेब्रुवारी दोन हजार रोजी दुपारी तेरा 15 वाजेचा सुमारास पुंडलिक पद्मोर राहणार हट्टी तालुका साक्री आणि दुसरा पिरन सुभाष मोरे राहणार चांदपुरी तालुका शिरपूर व तिसरा रंगमल रतीलाल जाधव राहणार ऐंचाडे तालुका साक्री या तीन लोकांना संशयितरित्या फिरताना ताब्यात घेण्यात आलं होतं त्यांच्याकडे त्यांना पोलीस स्टेशन लावून त्यांची अंग झडती घेतली असतात त्यांच्याकडे सुमारे चार लाख अकरा हजार पाचशे रुपयाच्या पाचशे रुपये दराच्या चल्ली नोटा मिळून आलेल्या आहेत त्यांना सदर गुन्ह्यात अटक केलेली आहे त्यांना सदरच्या नोटा ह्या गौरव ठुमरे राहणार चांदवड याने दिल्याचं त्यांनी तपासात सांगितलं त्यावरून त्या ठुमरेला देखील अटक करण्यात आलेली आहे आज त्याला मान्य न्यायालयात हजर करीत आहोत जे आधी तीन आरोपी अटक आहेत त्यांची उद्यापर्यंत पोलीस कस्टडी रिमांड घेण्यात आलेली आहे आज ठुमरेला मान्य न्यायालयात हजर करीत आहोत आणि त्याची देखील पोलीस कस्टडी घेऊन सदर गुन्ह्याचा सखोल तपास करीत आहोत सदर गुन्ह्याचा तपास एपीआय हेमंत साहेब करीत आहेत